काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख यांनी दोन्ही दानवे कुटुंबावर चौफेर टीका केलेली आहे आणि भाजप आणि राष्ट्रवादी तुतारी यांची छुपी युती असल्याचा आरोप केलेला आहे. आपल्यासोबत आमदार संतोष पाटील दानवे, काय या आरोपावर तथ्य आहे का?
पहिले तर मला राजाभाऊ देशमुख काय बोलतात ती भाषा कळत नाही, दुसऱ्यांकडनं समजून घ्यावी लागते. आणि राहिला विषय निवडणुकीचा आणि टीकेचा, तर गेल्या 20 वर्षांपासनं या शहरामध्ये राजाभाऊ देशमुख आणि काँग्रेसची सत्ता आहे. आणि ते भाषणामध्ये काय सांगितलं त्यांनी ते आपण नीट ऐकलं पाहिजेत. मला जे इतरांनी सांगितलं त्यात ते काय म्हणतात की आम्ही पाण्याचे टँकर पुरवले. अहो, तुम्ही 20 वर्ष सत्तेमध्ये असता आणि भाषणात सांगता की आम्ही या शहरातील जनतेला पाण्याचे टँकर पुरवले, याच्यावरनं कळतं की तुम्ही पाणी पुरवठा योजना करू शकले नाही. दुसरा विषय, काल त्या सभेमध्ये आपण जर बघितलं तर काही भाड्याचे लोक त्या ठिकाणी घेऊन ती सभा झाली. प्रदेशाध्यक्ष असताना ज्या संख्येने त्या ठिकाणी प्रतिसाद मिळायला पाहिजे होता तो मिळत नाही. मुस्लिम समाजामध्ये नाराजी आहे. त्याचबरोबर आज आम्ही आशाताई माळी या अतिशय सर्वसामान्य कुटुंबातल्या उमेदवार दिलेल्या आहेत. या लोकांनी काय केलं, स्वतःची सून उभी करण्यासाठी एक गरिबावर अन्याय केला. रमेश जाधवचा फॉर्म त्या ठिकाणी रिजेक्ट झाला. आता हे फॉर्म रिजेक्ट तुमचे सिलेक्ट होतात, 4 फॉर्म भरले ते सिलेक्ट होतात आणि याचा रिजेक्ट होतो. म्हणजे तुम्हाला कुठल्या तरी एका विशिष्ट समाजाला मेसेज द्यायचा होता की आम्ही फॉर्म भरला होता, उमेदवारी त्याला द्यायची होती, परंतु फॉर्म चुकल्यामुळे देऊ शकलो नाही. लोक आता इतके मूर्ख राहिलेले नाहीत, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजेत. आणि म्हणून हे जे काही टीका करतात त्याला काही तथ्य नाही आहे. तुम्ही पैसे वाटायचे, निवडणुका जिंकवायच्या, तेच पैसे 5 वर्ष काढायचे, परत तेच लावायचे, यामध्ये तुम्ही या शहरातील जनतेचे 20 वर्ष घालवले. आणि म्हणून आता ही वेळ निश्चितपणे जनतेने ठरवलेलं आहे की भारतीय जनता पक्षाच्या हातामध्ये नगर परिषद द्यायची आणि आज केंद्रात राज्यात आपलं आमचं सरकार आहे, त्या माध्यमातून पाणीपुरवठा योजना असेल, विविध विकास कामं असतील, या शहराचे निकाली काढण्यासाठी जनता नक्कीच आम्हाला आशीर्वाद देईल असा मला विश्वास आहे.
त्यांनी दुसरा आरोप केला की भाजपला उमेदवारच भेटले नाही बऱ्याच ठिकाणी.
अहो, उमेदवार त्यांचे उमेदवार एका रांगेत उभे करा, माझे उमेदवार एका रांगेत उभे करा, कोणत्या उमेदवारात दर्जा आहे हे तुम्ही त्या ठिकाणी राजा भाऊंना विचारा.
त्यामुळं त्यांना उमेदवार भेटले नाही. कुणाला काय परिस्थिती कोणाची उमेदवारांमध्ये आहे, एकटे हे अध्यक्ष सोडून यांना उमेदवारच मिळाले नाहीत कुणी. आणि कोणता उमेदवार चांगला आता तुम्हाला निकालातून दिसून येईल की कोणाला किती मतं झालेत. आणि म्हणून हे उगाच टीका करायची आणि त्याच्यातून जे निराशकता त्यांना आलेली आहे ती बाहेर काढायची अशी त्यांची अवस्था झालेली आहे. म्हणून आम्ही चांगल्या परिस्थितीमध्ये आहोत आणि हे निकालाअंती तुम्हाला दिसून येईल.
हे होते आमदार संतोष पाटील दानवे यांनी राजाभाऊ यांना उत्तर दिलेलं आहे. उमेदवार कोणाला कसे मिळालेत त्यांनी सांगितलेलं आहे. उमेदवार कोणचं कनेक्शन काय आहे त्यांनी सांगितलेलं आहे. Marathwada media, Bhokardan.